नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज तुम्हाला interrogative sentence म्हणजेच मराठीमध्ये प्रश्नार्थक वाक्य यांचं तुम्हाला काय करायचं आहे, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह. पहा, interrogative sentence म्हणलं तर त्याचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे WH question, दुसरा आहे तुमचं Verbal क्वेश्चन म्हणजेच yes no type question. आता मागील सेशनमध्ये काय केलं होतं आपण, WH क्वेश्चनचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं ते आपण पाहिलं. त्याची लिंक तुम्हाला ह्या एंड स्क्रीनवर पण भेटून जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल, पाहून घ्या. बघा, interrogative sentence म्हणजे काय, प्रश्नार्थक वाक्य. तुमचे प्रश्नार्थक वाक्य हे दोन प्रकारचे आहेत, एक म्हणजे WH आणि दुसरं म्हणजे Verbal. आता WH म्हणजे काय की ज्या वाक्यांची सुरुवात WH ने होते त्यांना आपण काय म्हणणार, WH question. आणि असे वाक्य की बघा की ज्यांची सुरुवात ही कशाने होते, टू बीच्या रूपाने. आता तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगतो. बघा, जे असे प्रश्न की आपण जर एखाद्याला प्रश्न विचारला की त्याचं उत्तर हे एस किंवा नो मध्ये येतं, म्हणून त्याला yes no type question पण म्हणतात. म्हणजेच काय की are you writing a book, म्हणजे तू पुस्तक लिहित आहेस का. आता हे वाक्य जर तुमचं, सॉरी, हे जर प्रश्न जर मी समोरच्याला विचारलं तर मग त्याचं उत्तर काय ना, तो लिहित असेल तर येस म्हणेल, नसेल तर नो म्हणेल. म्हणजे त्या वाक्याची सुरुवात कशाने होते, एस किंवा नो ने होते. बघा, असं ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की हे प्रश्नाचं उत्तर एस किंवा नो मध्ये येते, ते तुमचं Verbal क्वेश्चन आहे. मग आता ह्याचंच आपल्याला काय शिकायचंय, ऍक्टिव्हचे पॅसिव्ह कसं करायचं. बघा, मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या होत्या. तुम्हाला ऍक्टिव्हचे पॅसिव्ह करताना काय करायचंय, पहिल्यांदा बघा, तुम्हाला तर आता इथं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की ह्या वाक्याचा प्रकार कोणता आहे, पण ज्यावेळेस तुम्ही पेपरमध्ये कुठल्या प्रश्नाचं सोल्युशन करत असाल तर पहिलं काय की वाक्याचा प्रकार, म्हणजे ते वाक्य कुठल्या प्रकारामधलं आहे, जसे की इंटरोगेटिव्ह आहे का एक्सक्लेमेटरी आहे की इम्पेरेटिव्ह आहे की ॲसर्टिव्ह आहे, राईट. मग ते तुम्हाला आधी ओळखायचं आहे. ओके, त्यानंतर काय करायचं आहे की मूळ वाक्याचा काळ ओळखायचा आहे. मूळ वाक्याचा काळ ओळखणे. आता बघा, आपण फॉर एक्झाम्पलसाठी is she writing a book. आता मूळ वाक्याचा काळ, आता ह्याच्यामध्ये काळ कुठला आलाय बघा, इज, सुरुवातीला काय आले इज, नंतर काय आले सब्जेक्ट आणि ING. बघा, ज्या काळामध्ये ING येतं तो तुमचा एकतर कंटिन्युअस प्रेझेंट tense असतं किंवा कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense. आता कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense म्हणलं तर काय ना, इथं तुमची सुरुवात हॅव आणि हॅजने होते.
पण तो नाहीये. तर मग हा कुठला आहे तुमचा? Continuous present tense. बघा, मूळ वाक्याचा काळ ओळखणे. त्यानंतर काय करायचं तुम्हाला? क्रियापद कोणतं आहे ते ओळखायचंय. काय आता हे वाक्य आहे तुमचं, तुम्ही काळ ओळखला, काय कंटिन्युअस प्रेझेंट tense आहे. आता ह्याच्यात क्रियापद कोणतं आहे? रायटिंग. ओके, काय क्रियापद ओळखणे. नंतर काय करायचं की तुम्हाला कर्म शोधायचंय. काय कर्म शोधणे, वाक्यातनं कर्म शोधणे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय बघा, is she writing a letter. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला टू बी स्वरूप आहे असंच सुरुवातीला घ्यायचंय, is. Okay, नंतर काय करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला कर्म शोधून ह्या इज नंतर घ्यायचं. बघा ह्याच्यात कर्म आहे तुमचा a book, is a book. आता हे डिपेंड असतं तुमच्या कर्मावर की इथं तुम्हाला काय वापरायचंय, इज वापरायचंय का आर वापरायचंय का am. Okay, is a book. बघा त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला, इथं ING आलेलं आहे, बरोबर. मग is a book नंतर इथं ING काढून बीइंग करायचं आणि याचं third form, is a book being written. आता हा जो कर्ता आहे त्याला काय करायचं तुम्हाला, बाय घेऊन त्याचा एस म्हणजेच कर्त्याची द्वितीय, सब्जेक्टची द्वितीय म्हणजे ॲक्युझेटिव्ह फॉर्म, म्हणजे बाय शीचं काय होणार? हर. ओके, आलं लक्षात? बघा, is a book being written by her. काय केलं आपण, ह्या व्हर्बलच आपण पॅसिव्ह केले, कुठल्या म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट tense चं, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह केले. फक्त तुम्हाला थोडंसं त्याचे नियम माहिती असले पाहिजे, कुठले ऍक्टिव्ह व्हॉइसचे. बघा तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगतो, हे वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून तुमच्या लक्षात येऊन जाईल की नक्की तुम्हाला करायचंय काय. बघा आता कंटिन्युअस प्रेझेंट tense म्हणलं तर ह्याचं ऍक्टिव्हचं सूत्र काय, subject plus am is are plus V1 plus ING plus object. Okay, आता तुम्हाला याचं VERBAL क्वेश्चन करायचं आहे ऍक्टिव्हचंच. काय करायचं तुम्हाला की हे ॲम is R आहे ना, हे तुम्हाला सुरुवातीला घ्यायचं. काय सुरुवातीला.
नंतर काय सब्जेक्ट आणि नंतर काय ऑब्जेक्ट, नंतर क्वेश्चन मार्क. बरोबर का? सुरुवातीला आलं ॲम is R, नंतर सब्जेक्ट, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म ING, नंतर ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. ओके, आता याचं पॅसिव्ह करताना सेम हे इथं येणार, हे इथं तुम्हाला सब्जेक्टच्या ऐवजी ऑब्जेक्ट, नंतर इथं ह्याचा ING निघून बीइंग, नंतर आहे बाय प्लस ए आणि नंतर क्वेश्चन मार्क. Okay, simple. आता पहा ह्यानंतरचे वाक्यरचना, त्यासाठी तुम्हाला कमीत कमी तर तुम्हाला ऍक्टिव्हची सूत्र तरी पाठ असली पाहिजे आणि पॅसिव्हचे पॉझिटिव्हचे, त्यानुसार तुम्ही हे करू शकता. आता बघा त्यानंतरचं बघा वाक्य, do I disturb him. आता पहिलं काय सांगितलं, वाक्याचा काळ ओळखायचा आहे. आता इथं मी इंटरोगेटिव्ह दिले म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे इंटरोगेटिव्ह आहे, पण जेव्हा तुम्हाला सोल्युशन करायचं असेल तर पहिल्यांदा वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे, त्याच्यानंतर काळ ओळखायचा आहे, नंतर मग काय करायचं तुम्हाला वर्ब. बघा वर्ब शोधायचं आणि नंतर काय करायचं, नंतर तुम्हाला त्याचा जो काय कर्म असेल तो शोधायचा आहे. आता हे तुमचं वाक्य बघा, मी तुम्हाला काय झालं की वाक्याचा काळ ओळखायचा आहे. Do I disturb him. आता हा वाक्याचा प्रकार आहे तुमचा सिम्पल प्रेझेंट tense. बघा do I disturb him. आता इथं तुम्हाला ह्याचं सूत्र काय येणार, ह्याचं पॅसिव्ह व्हायचं, ह्याचं पण सेम सुरुवातीला ॲम is R object. आता इथं तुम्हाला बीइंग नाही, डायरेक्टली V3 नंतर बाय प्लस कर्त्याची द्वितीया म्हणजे ॲक्युझेटिव्ह फॉर्म आणि क्वेश्चन मार्क. ओके, बघा सुरुवातीला काय, do I disturb him. आता हिम ही कर्त्याची द्वितीया कशाची आहे, ही. मग आता इथं काय ना ॲम is R पैकी is, is हिमचं का म्हणून he is he, ह्याचं थर्ड फॉर्म डिस्टर्ब ईडी, काय बाय, बाय घ्यायचा आणि याची कर्त्याची द्वितीया बाय मी आणि क्वेश्चन मार्क सेम. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, वाक्याचा मूळ प्रकार, नंतर वाक्याचा मूळ काळ, नंतर आहे क्रियापद अधोरेखित करायचे, कर्म शोधायचे, त्यानंतर मग बाय घ्यायचे आणि मग वाक्यरचना बनवायची. ओके, त्यासाठी तुम्हाला सूत्र पाठ करावे लागणार. त्यानंतरचं बघा वाक्य आहे तुमचं did he write a letter. आता इथं तुम्हाला काय करायचंय, हा काळ आहे तुमचा सिम्पल पास्ट tense. आता याचं सूत्र तुम्हाला देतो, सिम्पल पास्ट tense म्हणलं तर बघा इथं ॲम is आरच्या ऐवजी तुम्हाला काय लिहायचंय, was were, object plus V3 by plus a. बघा did he write a letter. आता अ लेटर तुमचं एक आहे का अनेक आहे, एकच आहे, तर मग एक साठी असेल तर तुम्ही वॉज घेणार सुरुवातीला, म्हणजे was a letter written, sorry राईटचं third form written.
नंतर काय बाय, नंतर काय कर्त्याची द्वितीया बाय आणि बाय हिम आणि नंतर क्वेश्चन मार्क. बघा मी जे नियम सांगितले त्या पद्धतीने बनवा, तुमचं वाक्यरचना कुठंच चुकणार नाही. आता बघा, have they completed the work, हे तुमचं वाक्य आहे परफेक्ट प्रेझेंट tense मधलं. कुठलं? Perfect present tense. आता परफेक्ट प्रेझेंट tense चं सूत्र तर बघा कसं येतं, तुम्हाला सांगतो, लिहून घेतो, तुम्ही पण वाटलंच तर लिहून घ्या आणि याच्यावर सराव करा. तुम्हाला ट्रिक मी काही सांगणार नाही, कारण की अभ्यासामध्ये कुठलीच ट्रिक नाही आणि शॉर्टकट चालत नाही. बघा परफेक्ट प्रेझेंट tense चं सूत्र बघा Activeचं. ओके, हे झालं Activeचं. त्याच्यानंतर बघा Passiveचं. सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर काय have, has, been, V3, नंतर काय बाय प्लस ए. आता हे तुम्हाला काय करायचं आहे आता याच्यामध्ये की तुम्हाला याचं verbal करायचं आहे. आता verbal करताना काय करायचं, हे जे have has आहे हे सुरुवातीला घ्यायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्ट ऍड करायचं काय, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. बघा आता आपण वाक्यरचना सोडू सांगितल्याप्रमाणे. पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे, interrogative sentence आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मूळ वाक्याचा काळ, परफेक्ट प्रेझेंट tense आहे. त्यानंतर काय करायचं तुम्हाला वर्ब फाइंड आउट करायचं आहे, कम्प्लिटेड वर्ब आहे. नंतर काय कर्म शोधायचं आहे, the work. नंतर काय तुम्हाला जो कर्म आहे त्याला तुम्हाला ॲज अ ऑब्जेक्ट म्हणून ह्याच्यामध्ये घ्यायचं. कशात, जसं की बघा तुम्ही सुरुवातीला जे हॅव आहे आता हे तुम्हाला असंच्या असंच इथं घ्यायचं आहे. सॉरी मिस्टेक, जर तुमचा कर्ता जर एक वचनी असेल तर तुम्हाला हॅज वापरायचं आहे आणि कर्ता जर तुमचा अनेक वचनी असेल तर तुम्हाला काय घ्यायचं आहे तिथं हॅज. मग ते ऑब्जेक्ट असेल की सब्जेक्ट असेल, नियम दोन्हीकडे सेमच आहे. जसं की बघा आता the work, काम एकच आहे म्हणजे हॅज the work. Okay, नंतर काय बीन, म्हणजे हे तुम्हाला हे कशावर तुम्हाला डिपेंड आहे, हॅव की हॅज. इथं जो ऑब्जेक्ट किंवा जो सब्जेक्ट आहे त्याच्यावर तुम्हाला इथं ते वापरायचं आहे. Has the work been completed आहे तसं तसं. Okay, has the work been completed. नंतर काय बाय, नंतर कर्त्याची द्वितीया, देचं देम आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे has the work been completed by them. बघा, मी परत एकदा रिपीट करतो. तुम्हाला पहिल्यांदा वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे, नंतर मूळ वाक्याचा काळ ओळखायचा आहे 2 नंबरला, 3 नंबरला क्रियापद ओळखायचंय, 4 नंबरला कर्म शोधायचे. ओके, त्यानंतर तुम्हाला काय की बाय प्लस एस म्हणजे हे लिहायचंय आणि नंतर मग वाक्यरचना तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे सूत्र आहे त्यानुसार तुम्हाला बनवायची आहे. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.